मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या यूट्यूब चॅनलवर Kadam Think's. आज आपण पाहणार आहोत S B I Clerk भरती दोन हजार पंचवीस, ज्याला Junior Associate Customer Support and Sales म्हणतात. पुढे आपण अर्ज प्रक्रिया, पात्रता, परीक्षा पद्धत, पगार, महत्त्वाच्या तारखा आणि काही टिप्स जाणून घेणार आहोत. एस बी I भारताचा सर्वात मोठा सार्वजनिक क्षेत्राचा बँक आहे. सहा हजार पाचशे एकोणनव्वद ज्युनियर असोसिएट पदांची भरती जाहीर केली गेली आहे. ही संधी बँकिंग क्षेत्रात करिअर सुरू करण्यासाठी एक सुवर्ण संधी आहे. अर्ज प्रक्रिया सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून सुरू झाली आहे आणि सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी संपेल. अर्ज एस बी आयच्या अधिकृत करिअर वेबसाईटद्वारे करावेत. फॉर्म सबमिशन नंतर कुठलीही सुधारणा परवानगी नाही, म्हणून अर्ज भरताना काळजी घ्या. ही जी लिंक असेल एस बी आयच्या करिअर पे वेबसाईटची, ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. विद्यार्थी तरुणांना कोणत्याही शाखेतील पदवी आवश्यक आहे. ही आहे पात्रता. तरुणांना कोणत्याही शाखेतील पदवी आवश्यक आहे. अंतिम वर्षात असणारे विद्यार्थी देखील एकतीस डिसेंबर दोन हजार पर्यंत पदवी पूर्ण करू शकतात. वय मर्यादा आहे एक एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत वीस ते अठ्ठावीस वर्षे आरक्षित वर्गासाठी सूट उपलब्ध आहे. स्थानिक भाषा कौशल्य, आपण ज्या राज्यात अर्ज करत आहात त्या राज्याची भाषा वाचन, लेखन, बोलणे, समजणे आपण शिकलेले असावी. जर दहावी बारावी मध्ये प्रमाणपत्र असेल तर लँग्वेज टेस्ट वगळता, अन्यथा एल पी टी पास करणे आवश्यक आहे. पगार आणि सुधारणांची संधी. बेसिक पगार रुपये चोवीस हजार पन्नास पासून सुरू होतो आणि वाढून तो चौसष्ट हजार चारशे ऐंशी पर्यंत जाऊ शकतो. ज्युनियर असोसिएट पदावर असताना एस बी आय मध्ये तीन वर्षानंतर ऑफिसर कॅडरमध्ये प्रमोशनची संधी आहे. ही एक आकर्षक संधी असते. परीक्षेची योजना. भरती प्रक्रिया तीन टप्प्यांमध्ये आहे. पहिली म्हणजे प्रिलिम्स होईल, प्राथमिक परीक्षा, आणि ही होणार आहे लवकरच सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये. नंतर मेन एक्झामिनेशन मुख्य परीक्षा होईल नोव्हेंबर दोन हजार पंचवीस मध्ये अंदाजे. नंतर language proficiency test L P T, स्थानिक भाषा लेखन बोलीची परीक्षा, जर पूर्वीचं प्रमाणपत्र नसेल तर होईल. दोन्ही लेखी परीक्षांमध्ये नकारात्मक अंकन, निगेटिव्ह मार्किंग आहे, त्यामुळे उत्तर काळजीपूर्वक द्यावेत. फॉर्म भरताना लक्षात ठेवायच्या गोष्टी. अर्जादरम्यान दस्तऐवजांची प्रत स्कॅन अपलोड करावे, जसे की दहावी बारावी मार्कशीट, पदवी प्रमाणपत्र, आधार कार्ड, फोटो, स्वाक्षरी, जात प्रमाणपत्र जर लागू असेल तर. फॉर्म सबमिट केल्यानंतर सुधारणा करता येणार नाही. अख्खा अर्ज योग्यरित्या भरावा.
टिपा आणि शेवटी पाहण्यासारखं. वेबसाईट नियमित तपासा. Updated information, shortlist, call letters इत्यादी फक्त करिअर पोर्टलवर दिले जातात. अंतिम क्षणी अर्ज करू नका. तांत्रिक अडचणी होऊ शकतात, लोड वाढू शकतो. त्यानुसार लवकर अर्ज करणे हिताच्या हिताचे राहील. स्थानिक भाषा लक्षात ठेवा. दहावी बारावी प्रमाणपत्र असल्यास परीक्षा टळेल, अन्यथा एल पी टीचा अभ्यास करा. तर मित्रांनो, हे होते S B I Clerk Junior Associate दोन हजार पंचवीस भरतीची संपूर्ण माहिती. या संधीचा फायदा घ्या, अर्ज लवकर करा आणि तयारीत मग्न राहा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. अशीच माहिती तुमच्यासाठी आम्ही आणत राहील. तुम्हाला परीक्षेसाठी शुभेच्छा.